नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव अपडेट होत आहे आणि त्या बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर आपल्याला अपडेट आणि बाजारभावाची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, चला तर टाइमपास न करता आपण आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन दर जाणून घेऊया. पहिली बाजार समिती जळगाव, आवक झाली 430 क्विंटलची. किमान दर भेटला 4892 रुपये, कमाल दर भेटला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4892 रुपये. यानंतर बाजार समिती कारंजा, 5000 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 2755 रुपये, कमाल दर भेटला 4170 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4040 रुपये. यानंतर बाजार समिती तुळजापूर, 275 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4100 रुपये, कमाल दर भेटला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. यानंतर बाजार समिती मालेगाव वाशिम, 290 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3720 रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती, 10,326 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 3850 रुपये, कमाल दर भेटला 4001 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3925 रुपये. यानंतर जळगाव, 163 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगोली, 1100 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3925 रुपये. पुढची बाजार समिती मेहकर, 1370 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3400 रुपये, कमाल दर भेटला 4355 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल, जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.